नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. Laxmi nivas ह्या मालिकेत सध्या प्रेक्षकांना खिळवून ठेवणाऱ्या घटना घडत आहेत. आपल्या नवऱ्याच्या वागणुकीने हैराण होऊन वीणाने आपलं घर सोडलेलं आहे. तिचं मन खूप दुखावलं गेलेलं आहे. आता संतोषवरती फारच ती चिडलेली आहे आणि श्रीनिवासलाही ह्या सगळ्या घडामोडींची कल्पना झालेली आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी पाहण्यापूर्वी ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी लगेचच सबस्क्राईब करावं आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. काही दिवसांपूर्वी जान्हवीने एक सुंदर गाणं गायलेलं आहे आणि ते सोशल मीडियावरती सईने अपलोड केलेलं होतं. पण जेव्हा हे जान्हवीला कळतं तेव्हा ती खूपच चिडते आणि तिला ती डिलीट करायला सांगते. जान्हवीला विनंती करावी लागते की तू तुझ्या गॅलरीतून हे व्हिडिओ कायमचा हटवावा. जर जयंतला तो हा व्हिडिओ बघितला गेला तर जानूचं आयुष्य अधिक कठीण होऊन जाईल आणि म्हणूनच तिने तो व्हिडिओ काढून टाकायला लावला. दरम्यान इकडे वीणाच्या आईने पण त्यांच्या घरी म्हणजेच सिंचनाच्या घरी काम करायची सुरुवात झालेली आहे. हे पाहून वीणाच्या आईला खूप वाईट वाटतं आणि तिच्या मनात प्रश्न उभे राहिले की एवढ्या मोठ्या घरामध्ये वीणाच्या आईला काम करणं हे योग्य आहे का? ती आपल्या मुलीला समजावू लागते. रेणुका म्हणते की सिंचना काहीही ऐकायला तयार नाही. तिचं उत्तर असं असतं की आम्ही वीणाच्या आईला पैसे देऊन काम करायला लावतोय आणि त्या काम करतात ते, बस एवढंच. इकडे रेणुकाला हे योग्य वाटत नाही. तिला असं वाटतं की वीणाची आई म्हणजे सिंचनाची आई. तिने वीणाला फोन करून विचारलं की तुझी आई कशी आहे, ती कुठे आहे, तू एकदा तरी हरीशच्या घरी जा आणि बघून ये. हे ऐकून वीणाला मोठा धक्का बसतो. तिला असं वाटतं की ह्या माझ्या आईबद्दल अशा तऱ्हेने का बोलत आहेत. ती सरळ तिच्या घरी जाते आणि तिथे बाहेरूनच तिच्या आईला फोन लावते की आई, तू कुठे आहेस? आईने खोटं बोलून सांगितलं की मी हरीशच्या घरी नाही, पण तू तिथे का गेलीस असं ती लगेच विचारते. तेव्हा वीणा बोलायचं आहे म्हणून बोलते आणि वीणाने फोन ठेवला आणि लगेच ती हरीशच्या घरी गेली. तिथे तिने पाहिलं तर तिची आई प्रत्यक्षात सिंचनाच्या घरी काम करत होती. हे पाहून वीणाचं मन खूप खिन्न होतं, खूप दुखी होते आणि ती म्हणते, आई तुला इथे काय काम करायचं आहे आणि चल आपण आपल्या घरी निघू, तुला काय गरज आहे हे सगळं करायची.
तेव्हा त्याचवेळी सिंचना येते आणि अभिमानाने सांगते की तुमची आई काही फुकटात काम करत नाही आहे, आम्ही तिला पगार देतोय आणि दर महिना 10,000. तेव्हा वीणाला खूप मोठा धक्का बसतो की हे काय, माझी आई इथे काय काम करते असं. आणि आई उत्तर देते, माझ्यासाठी एवढंच पुरे की तू फक्त 3,000 दिलं तरी पण मी हे काम करेल. तर वीणाला हे ऐकून खूप मोठा धक्का बसतो आणि ती म्हणते, आई तू हे काय बोलतेस, तुला काय गरज आहे अशा कामाची. तेवढ्यातच श्रीनिवास पण तिथे येतो आणि त्यालाही हे सगळं समजतं की सिंचना आणि हरीश हे दोघंजणं वीणाच्या आईला आपल्या घरामध्ये कामवालीसारखी वागणूक देत आहेत. तर ते म्हणतात की तुम्ही आपल्या सासूला घरामध्ये कामालाच ठेवलेलं आहे का? ते उत्तर देतात, त्यांनी स्वतःच हे काम स्वीकारलेलं आहे आणि संतोषला पण हे माहिती असून त्यांनीच ते पाठवलेलं आहे. तर श्रीनिवास सांगतात की तुम्ही पैशांच्या गर्वामध्ये इतके अंध झालेले आहेत का की माणसांना त्यांच्या गुणवत्तेनुसार नाही तर त्यांच्या गरिबीवरून मोजतात. तेव्हा वीणाही त्यांचे समर्थन करते आणि तुमच्या पैशाच्या घमंडीत माणुसकी हरवलेली आहे का असं वीणाही त्यांना म्हणते. तेव्हा सिंचना मात्र श्रीनिवासवरतीच उलटते आणि चिडते आणि म्हणते की आता माझ्या घरी येऊन मलाच शिकवता का? तेव्हा श्रीनिवास म्हणतात की तू ह्या घरात आल्यावरती लगेच हे घर तुझं झालं आहे का? एवढे अहंकार करू नको. सिंचनाच्या आईलाही घरी आणल्यावरही तिला काम आणि घरकाम करावं लागतंय हे पाहून वीणाला खूप वाईट वाटतं. ती संतोषला स्पष्टपणे सांगते की माझ्या आईचं असं अपमान करणार असशील तर मी तिला इथे राहू देणार नाही आणि मी आणि ती दोघंजणं हे घर सोडून जाणार आहेत. इकडे सगळेजण विचार करतात की फक्त बोलून तर काही होणार नाही, वीणाने खरंच घर सोडून निघून जावं. हे प्रकरण इतक्यावरच थांबत नाही, तर ज्या समाजात अशा घटना घडत आहेत आणि त्यांनी पण विचार करायला हवा. दुसरीकडे जानवी मंदिरात विश्वाला पाहते आणि ती म्हणते, ह्या जगात माझं कोणीच नाही आहे, माझं दुःख मी फक्त विश्वालाच सांगू शकते आणि ते मी त्यालाच सांगता येईल. आणि असं विचार करत ती डायरेक्ट विश्वाला भेटायला जाते आणि विश्वाला बघून तिथे तिला डायरेक्ट मिठीच मारते आणि सांगते, विश्वा असं म्हणत ती विश्वाला सांगत असते की जयंतने माझ्यावरती संशय घेतला आणि सगळीकडे त्यांनी CCTV बसवले. मित्रांच्या पार्टीमध्ये पण मी गाणं म्हटल्यामुळे मला घरी जाऊन त्याने खूप मोठी शिक्षा दिली.
त्यांचा खरा चेहरा मला खूप भीती दाखवतो आणि ते माझ्यावरती विश्वासच ठेवत नाहीत. ह्याच भीतीतून माझा गर्भपात पण झाला. तर विश्वा सांगतो की चल आपण सगळं जगासमोर सांगू आणि आणूयात. पण जानवी म्हणते की नको, तू यात अडकू नको, जयंत तुला काहीतरी करेल आणि तुझ्या जीवाला पण धोका होईल. विश्वा तिला थांबवतो तर पण ती त्याच्यापासून दूर जाते आणि हे बघून सगळेच विचार करतात की खरंच जानवी इतकी का एकटी पडलेली आहेस. शेवटी वीणा आणि तिची आई हे दोघंही श्रीनिवास यांच्या घरी जातात आणि श्रीनिवास संतोषला विचारतो, पैसे हेच सर्वस्व आहे का आणि तू नाती जपायला शिक ना. तेव्हा संतोष म्हणतो की माझ्या सासूला इथे मी काम मिळालं आणि दिलं हेच मी योग्य केलेलं आहे आणि माझ्यासाठी हेच योग्य वाटतं. तर वीणाला असं वाटतं की मी वेळेवर आईला इथून घेऊन गेली नाही तर सिंचना तिचा किती अपमान करेल हे माहिती नाही. तर ती ठामपणे निर्णय घेते का मी आता माझ्या आईला इथून निघून जाते घेऊन. मग ही गोष्ट इथेच संपत नाही, तर नात्यांची किंमत न समजणाऱ्या लोकांना धडा शिकवण्याची पण वेळ आलेली आहे असं सगळ्यांना वाटतं. ज्यांनी पैशांसाठी आपलेच लोकांना सोडलेलं आहे त्यांना मनाची काय अवस्था आहे ते ते जाणून घेणार नाही. तर पुढच्या भागामध्ये आपण बघूयात काय घडतंय. धन्यवाद.